नमस्कार मित्रांनो, राज्यात राजकीय भूकंप, एकनाथ शिंदेच्या गळाला लागला बडा मोहरा, शिवसेनेची ताकद वाढणार. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Ravindra More यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटना सोडून शिंदे गटात प्रवेश केला. मोरे यांचा प्रवेश राजू शेट्टी यांच्यासाठी मोठा धक्का. आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये शिंदे गटाची ताकद वाढ होण्याची शक्यता. शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी सत्तेत राहणं गरजेचं असल्याचं मोरेंनी सांगितलं. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची जोरदार मोर्चाबांधणी सुरू आहे. अहिल्यानगरमधील स्वाभिमानी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे यांनी संघटनेला सोडचिठ्ठी दिली. त्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत मोरे यांनी समर्थकांसोबत शिंदे गटात प्रवेश केला. रवींद्र मोरे यांच्या पक्षप्रवेशामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांना मोठा धक्का मानला जात आहे. रवींद्र मोरे यांनी शेतकऱ्यांच्या अनेक प्रश्नांसाठी आंदोलनं केली होती. रवींद्र मोरे यांच्या आंदोलनामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटनेला मोठं बळ मिळालं होतं. मात्र आगामी निवडणुकीच्या तोंडावर मोरे यांनी शेट्टींची साथ सोडून शिंदे गटात प्रवेश केला. मोरे यांनी शिंदे गटात प्रवेश केल्याने नगरमधील राजकीय गणित बदलणार असल्याची जोरदार चर्चा आता सध्या सुरू झाली आहे. मोरे यांनी संघटनेची साथ सोडल्याने नगरमधील राजू शेट्टी यांच्या संघटनेची ताकद कमकुवत होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. तर दुसरीकडे रवींद्र मोरे यांनी शिंदे गटाला साथ दिल्याने एकनाथ शिंदे यांची जिल्ह्यातील ताकद वाढणार असल्याचं बोललं जात आहे. एका ऑनलाईन माध्यमाशी बोलताना रवींद्र मोरे म्हणाले की मी गेल्या 20 वर्षापासून राजू शेट्टी यांच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेत कार्य करत होतो. शेतकऱ्यांचे प्रश्न आंदोलनाने सुटणार नाहीत, त्यांच्यासाठी सत्ता हवी तसेच निर्णय घेण्याची ताकद हवी. शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी सेनेत प्रवेश केला. आम्ही आता शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी आक्रमक पद्धतीने काम करू. राजू शेट्टी यांनी सर्व सहकार्य केलं, आम्हाला त्यांच्याबद्दल कोणताही नाराजगी नाही. आम्ही शेतकऱ्यांच्या हितासाठी सेनेत प्रवेश केला आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.